नमस्कार, आज आपण आलो आहोत वडवणी शहरामध्ये बालाजी मोटर्स या ठिकाणी. अतिशय अल्पदरामध्ये वेगवेगळ्या कंपनीच्या गाड्या विक्रीसाठी अवेलेबल केलेल्या आहेत. आपल्यासोबत गाड्यांचे मालक राऊत साहेब आहेत. त्यांच्याकडून आज विविध प्रश्नावरती आपण सखोल अशी चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल, आपल्याकडे नेमक्या कुठल्या कुठल्या प्रकारच्या गाड्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत, काय?
आपल्याकडे गाड्या वॅगनॉर आहे, स्विफ्ट डिझायर आहे, एक्सो आहे, X3 आहे, स्कॉर्पिओमध्ये कुठलीच गाडी भेटणार आपल्याकडे.
स्कॉर्पिओ पण आहे समजा.
हा.
बरं, कस्टमरला आपल्याकडे नेमक्या कुठल्या कुठल्या सुविधा उपलब्ध असतात की जेणेकरून समजा एखाद्याने एक्सचेंज करायची असेल गाडीची किंवा फायनान्सवरती गाडी घ्यायची असेल तर याची सिस्टम कशा पद्धतीने आपल्याकडे आहे?
आपल्याकडे असं आहे की समजा आपल्या कोणा कस्टमरकडे जर 50% बी पेमेंट जर असेल तर आपण 50% लोन त्यांना अवेलेबल करून देऊ शकतो. आपण HDFC loan करून देऊ शकतो, चोलामंडल फायनान्स करून देऊ शकतो. त्यांच्या मनावर जे कमी व्याजदरात जे लोन भेटेल ते त्यांना लोन करून देऊ शकतो आपण.
मग एक्सचेंज करण्यासाठी समजा आपल्याकडं एखादी गाडी जुनी असेल, ती गाडी आपल्याकडं विक्री खरेदी पण केली जाते आणि त्या बदल्यामध्ये दुसरी पण गाडी दिली जाते.
हा, देऊ शकतो, काही अडचण नाही. आपण त्याची एक्सचेंज बी करू शकतो, काही अडचण नाही आहे.
आता नेमकं आपल्याकडं आपण छाननी केली जाते आणि कसल्या प्रकारचा माल आपण
आपण डायरेक्ट प्रत्येक गाडी ओनरकडून गाडी घेतो आपण आणि चांगली गाडी, no accident, no dent, no paint गाडी बघून घेतो आपण. चांगल्या कंडिशनमध्ये गाडी घेतो आपण. खराब बिलकुल घेणार नाही. कंपनी पेंट घेणार गाडी, प्रत्येक गाडी, आणि कमी चाललेली गाडी असावं असेल.
तरी अंदाजे समजा 2005, 2006, कमीत कमी कुठल्या इसवी सन पासून पुढच्या गाड्या,
आम्ही कमीत कमी 2015च्या पुढच्या गाड्या घेतो सगळ्या. 15, 16, 17, 20, 22, 20, 22 पर्यंत घेतो गाड्या.
म्हणजे कलरिंग वगैरे ज्या कंपनीची असतील तीच
काय कंपनी पेंट असेल तर गाडी घेतो आपण. रिपेंट वगैरे गाडी कुठलीच घेणार नाही, घेत बी नाही घेत आपण.
खरोखरच या ठिकाणी वडवणी शहरातील अतिशय भव्य दिव्य जुन्या गाड्याचा सेल लागलेला आहे आणि या गाड्या अतिशय कमी दरामध्ये मिळत असल्यामुळं ग्रामीण भागामध्ये नक्कीच नागरिकांना या फायदा होणार आहे. अवश्य वडवणी शहरातील नागरिकांनी या शोरूमला भेट देऊन आपल्या मनातील गाडी या ठिकाणी खरेदी करण्यासाठी मोठा प्लॅटफॉर्म या ठिकाणी राऊत साहेबांनी उपलब्ध केलेला आहे. सर, मला वॅगनरपासून समजा कमीत कमी रेट, आता ग्रामीण भाग आहे, या भागामध्ये गाड्या म्हटलं की खूप मोठ्या प्रमाणामध्ये रेट समजला जातो, त्यामुळे लोक गाड्याकडं जास्त वळत नाही. तरी आपला अंदाजे कमीत कमी रेट काय असतो?
कमीत कमी रेट 50,000 ते 15 लाखापर्यंत गाडी देऊ शकतो कस्टमरला आपण.
कमीत कमी 50
50,000, 50,000पासून तर 15 लाखापर्यंत गाडी देऊ शकतो.
खरोखरच वडवणी शहरामध्ये खरंच फोर व्हीलरचे स्वप्न साकार करण्यासाठी कमीत कमी दरामध्ये या ठिकाणी गाड्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. सर, दुसरा एक असा माझा प्रश्न आहे की ह्या गाड्या ज्या आहेत, समजा ही गाडी खरेदी केली तर ह्याचं जे बजेट आहे तुम्हाला कॅशवर बी केलं जातं आहे आणि फायनान्सवरती बी केलं जातं आहे, अशी एक व्यवस्था आहे?
आहे आहे, ते 50% व्यवस्था आहे आपली, काही अडचण नाही त्याच्यामध्ये.
म्हणजे
तुम्ही जर गाडी घ्यायला जर आलात कस्टमर माझ्याकडे, तर तुमच्याकडे 2 लाख रुपये पेमेंट जर असेल तर मी 1.5 लाख किंवा 2 लाख तुम्हाला फायनान्सची सुविधा करून देऊ शकतो.
आणि 100% ती एक व्यवस्था आहे.
100% काही अडचण नाही त्यामध्ये.
आणि प्रॉपर आता आपण अनेक ठिकाणी गाड्या खरेदी करीत असताना अजनबी माणसं असतात, बिना ओळखीचे माणसं असतात, तर तुम्ही प्रॉपर या ठिकाणचे आहेत आणि तुमचा विश्वासार्हता आहे, तुम्ही रहिवासी इथले आहे, तुम्हाला नक्कीच या गोष्टीचा फायदा होतोय का व्यवहारामध्ये?
हो, 100% होतोय. आणि आमचा मूळ व्यवसाय आडत दुकान आहे, त्याच्यामुळे माझ्या वडिलाच्या नावाने तालुक्यात सगळ्यांना माहिती आहे की बाबा काही अडचण नाही, विश्वास संपादन केलेलं आहे, त्यांच्यामुळं माझा फायदा आहे.
खरोखरच वडवणी शहरामध्ये बालाजी मोटर्स अतिशय अल्प दरामध्ये भव्य दिव्य अशा गाड्याचा शोरूम या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि त्याही पलीकडे जाऊन की कसल्याही प्रकारचं एकाही कस्टमरची विश्वासघात होणार नाही. अतिशय विश्वासार्हता आज ज्या गाड्याच्या कागदपत्र असतात, बनावट कसल्याही प्रकारचं नाही. खरोखरच या ठिकाणी अतिशय बालाजी मोटर्समध्ये चांगल्या प्रकारची सुविधा आहे आणि खरोखरच आपल्या तालुक्यातील, बीड जिल्ह्यातील ज्यांनाही खरेदी करायची असेल त्यांनी वडवणी तालुक्यामध्ये येऊन या शोरूमला नक्कीच भेट द्यावे. मी सतीश सोनवणे, BEED NEWS 20.